चला तर ताईंनो, आज आपण बनवणार आहोत चणे आणि बटाटा चाट. काळे चणे असतात ना, त्याचा चाट बनवणार आहोत. त्याला अगोदर रात्रभर भिजू घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच सुरुवात करायची आहे. आता सध्या कैरीचं सीझन आहे, नक्की करून बघा, खायला अप्रतिम लागतो. मधल्या भुकेसाठी उत्तम पर्याय आहे. चला तर सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि हे रात्रभर भिजू घालून घेतलेले आहेत चणे, काळे चणे आहेत आणि त्याला कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतलेली आहेत. ज्यावेळेस शिजवतो त्यावेळेस थोडंसं मीठ आणि हळद घालून घेतलेले आहेत, म्हणजे चण्यामध्ये सुद्धा मीठ जातं. आता तुम्ही असं पण वापरू शकता, कारण हे शिजून घेतलेले आहेत, पण मी थोडंसं परतून घेणार आहे आणि नंतर त्याचं चाट बनवणार आहे. लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल फार कमी घालायचं आहे आपल्याला. आता जिरे घातलेले आहेत आणि मोहरी घातलेली आहे. थोडासा कांदा घातलेला आहे बारीक चिरून घेतलेला आणि 2 ते 3 लसण पाकळ्या वाटून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत. कांदा आणि लसण छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. आता बाकी काहीही घालायचं नाही आपल्याला, थोडी कोथिंबीर घालायची आहे बस. कांदा छान परतल्याच्या नंतर आपल्याला घालायचा आहे हिरवी मिरची. हिरवी मिरचीचे काप घातलेले आहेत. आता आपल्याला लाल तिखट खूप कमी घालायचं आहे, कारण आपण हिरवी मिरची वापरलेली आहे. आता थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे. तुम्ही यामध्ये चणे मसालासुद्धा घालू शकता, पण मी घातलेला नाही. एकदम सिंपल पद्धतीने चाट बनवणार आहोत. आता उकडून घेतलेले चणे घातलेले आहेत. अगदी 5च मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इकडे एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक बटाटा उकडून घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे फोडी करून घेतलेले आहेत. आता आपल्याला पाहिजे तितके चणे यामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर खूप सारा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहे एकदम बारीक चिरून. आता खूप सारी कैरी घातलेली आहे. कैरी फार आंबट नाही, थोडीशी गोड कैरी आहे, कलमी कैरी आहे. 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि अर्धी वाटी दही घातलेला आहे. आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे वरतून लागलं तर, कारण आपण चाट मसाला घातलेला आहे आणि शिजवते वेळेससुद्धा मीठ घातलेलं आहे. आहे का नाही एकदम सिंपल पद्धतीचा चाट आणि मधल्या भुकेसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. आणि एकदा करून खाऊन बघा कसा लागतो ते, खूप भारी लागतो, खूप म्हणलं तर खूप. आणि वजन कमी करायचं असेल तरी पण खाऊ शकता आणि ज्यांना वजन वाढवायचं त्यांनी सुद्धा खाऊ शकता. ज्यांना कमी करायचे त्यांनी नाही का काकडी आणि गाजर थोडंसं भाज्याचं जास्त प्रमाण वापरायचं. एकदम भारी झालेलं आहे, नक्की करून बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या रेसिपीसोबत. एकदा अशा पद्धतीचा चाट करून बघा. कैरी आता सध्या कैरीचं सीझन आहे, मस्त लागतं. आता यामध्ये तुम्ही धनेपूड, लिंबू हे सुद्धा ॲड करू शकता, बारीक शेवसुद्धा ॲड करू शकता. पण मी टोमॅटो कैरी वापरलेली आहे, त्यामुळे लिंबू टाकलेलं नाही. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.